नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांना आनंदाची बातमी कळालेलीच असेल. अंगण विशेषतः अंगणवाडी सेविका या ज्या महिला भगिनी आहेत, ओके, त्यांच्याकरिता आनंदाची बातमी कालच जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती. तर याकरिता आपल्याला आता काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. ओके, मागच्या एकशे दोन पदाची जी सरळ सेवेची जाहिरात होती त्यामध्ये बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते. तर त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणते नेमके फॉर्म भरण्याकरिता कागदपत्राची लिस्ट लागणार आहे. जरी खुल्या प्रवर्गामधून जागा असतील तरी कॅटेगरीमधील महिलांनी काय करायचं आहे, कोणते फॉर्म, कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामध्ये तसं एक लाईन पण दिलेली आहे, नमूद केलेलं आहे. ओके, कॅटेगरीमध्ये असाल, S C S T O B C मध्ये असाल त्या महिलांनी तर जरूर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी काय काय सांगतोय ते लक्षात घ्या. जाहिरात दोनशे बहात्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरण्यासाठी महत्वाची कागदपत्रे कोणती तुम्हाला अपलोड करायची आहेत, कोणती लागणार आहेत, तर काय करा बघा, ज्यांच्याकडे आता डॉक्युमेंट अवेलेबल नाही त्यांनी आठ दिवसामध्ये काढून घ्यायचे आहे. लगेचच फॉर्म भरायला सुरुवात करायची नाही. आपल्याला वेळ दिलेला आहे वीस मे पर्यंत. ओके, तर पुढे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणारच आहे. तर त्या अगोदर डबल ओ अकॅडमी मध्ये पुणे या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती, नागरी आणि ग्रामीण भरतीकरिता आयसीडीएस पोषण अभियान कायदेसहित ही सर्व बॅच बेसिक पासून स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, मोबाईल क्रमांक आहे पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नवीन मोबाईल क्रमांक आहे. याच्यावरती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला नोट्स आहेत का, आहेत नोट्स आपल्याकडे, ते सर्व माहिती मिळणार आहे जाहिरातीविषयी कधी पण. ओके, काही जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्हाला पर्सनल कॉलवर पण बोललं जाणार आहे. ठीक आहे, ही बॅच आहे, त्या नंबर आहे, त्यावरती तुम्ही अगदी क्षणाचाही विलंब न करता लगेचच बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. वाटलंच तर रजा टाकायची आहे अंगणवाडी सेविकेमध्ये, त्यांना सांगा आमची जाहिरात आलेली आहे, अभ्यास करायचा आम्हाला. ओके, आता बघा कागदपत्राची लिस्ट मी जे सांगणार आहे ते ते डॉक्युमेंट आहेत का आपल्याकडे चेक करा. यामध्ये अपलोड करायचे जे डॉक्युमेंट आहेत यामध्ये पहिला आहे अर्जातील नावाचा पुरावा. ओके, यामध्ये कोणकोणता पुरावा लागणार आहे तुम्हाला, कोणता चार पाच आहेत त्यापैकी कोणताही एक, आधार कार्ड असेल चालेल, माझा आधार, ओळख माझी ओळख माझा आधार, M A S S C प्रमाणपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट, ओके, किंवा वोटिंग कार्ड, यापैकी कोणतंही चालेल.
त्यानंतर आहे वयाचा पुरावा. वयाचा सेकंड नंबर, वयाचा पुरावा एकदम हळूहळू सांगतोय, तुम्ही पद्धतशीरपणे ऐकून घ्या, वाटलं स्क्रीनशॉट काढला तरी चालेल. वयाचा पुरावा, जन्म नोंदणी दाखला. ओके, तुमचा ज्यावेळेस जन्म झाला असेल, ग्रामीण भागात, शहरी भागात कुठेही झाला असेल त्या ठिकाणचा दाखला, दवाखान्याचा, नगर परिषद, ग्रामपंचायत मधला दाखला, शाळा सोडल्यास दाखला. ओके, टीसी काय म्हणतो आपण त्याला, ट्रान्सफर सर्टिफिकेट, टीसी, शाळा सोडल्यास दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र दहावीचं, ओके, कोणतंही चालेल. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रामध्ये कोणकोणती ज्या तुम्हाला लिस्ट दिलेली आहे, दहावी बारावीचं लागेल, दोन्ही लागतील. कोणते, एक तुम्हाला परीक्षा पास झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर एक मिळते आणि नंतर बोनाफाईड मिळते, बोर्ड सर्टिफिकेट मिळते. ओके, दोन डिप्लोमा किंवा संविधानिक विद्यापीठाची पदवी तुम्ही धारण केलेली आहे, वेगवेगळ्या विद्यापीठाच्या असेल, सावित्रीबाई फुले विद्या तुमच्या इकडचं विद्यापीठ असेल, ओके, त्या विद्यापीठाची तुमची पदवी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, कारण ते हे अपलोड करावं लागणार आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. त्यानंतर मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. आता तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात, एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असाल, ओबीसी असाल, व्हीजेएनटी असाल, एनटीसी, एनटीडी, ओके, कोणत्याही कॅटेगरीमध्ये तुमचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, तुमचा उल्लेख असेल तर त्याकरिता कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. त्यामध्ये महत्वाचं आहे महिलांकरिता ज्यांचे लग्न झालेले आहेत. आता ऑब्व्हियसली शंभर टक्के महिलांचे लग्न झालेले आहेत, कारण की यांचा अंतर्गत भरती आहे, त्यांचं वयोमर्यादा त्या दहा वर्षे सेवा म्हणजे शंभर टक्के महिलांचे सर्वांचे लग्न झालेले आहेत. त्यांनी विहित नमुन्यातील प्रमाण गॅजेट पत्र, गॅजेटची प्रत, तुमचा नावाचा उल्लेख असणं गरजेचं आहे. नावामध्ये जे बदल झालेला आहे त्याचा किंवा मॅरेज सर्टिफिकेट, या दोन्हीपैकी एक कागदपत्राची तुमच्याकडे प्रत असणे गरजेचं आहे. तसेच हिंदी मराठी भाषेचे ज्ञान असलेला पुरावा, याकरिता काय लागणार आहे, दहावीचं प्रमाणपत्र ऍड करायचंय, अपलोड करायचंय, हलक्यात घेऊ नका, महत्वाचं आहे. परत मग कॉल करताय काय करायचं आहे तर हिंदी आणि मराठीसाठी कोणतं डॉक्युमेंट अपलोड करू सर, दहावीचं करा. ओके, आणि ज्यांना सूट दिलेली आहे, ज्यांचा विषय नव्हता मराठी आणि हिंदी, त्यांना काळजी करण्याचं काही कारण नाहीये. ओके, त्यानंतर आहे संगणक ज्ञान पुरावा. तुमच्याकडे M S C I T असेल तर ठीक, नसेल तर त्या समकक्ष शासन प्रमाणित संगणक प्रमाणपत्र जरी असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. ओके, आता लग्न झाल्यानंतर तुम्हाला जसं नावामध्ये बदल होतो तसं लहान कुटुंबाचं प्रमाण प्रतिज्ञापत्र पण सादर करणे गरजेचं आहे. तुम्हाला दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर फॉर्म भरता येत नाही, परंतु दोन हजारच्या अगोदर असतील तर फॉर्म भरता येतो. तर या ठिकाणी विहित नमुना प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे, जाहिरातीमध्ये दिलेलं आहे, स्वयं घोषणापत्र आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, परीक्षेचं नाव टाकायचं आहे, कोणत्या परीक्षा तुमचं नाव टाकायचं आहे सुरुवातीला, ओके, अ ब क एक्स वाय झेड जे काय असेल ते, तुम्ही कोणत्या परीक्षेकरिता फॉर्म भरताय, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस, तुम्हाला किती अपत्य आहेत, दोन आहेत, एक आहे, ते संख्या नमूद करायची आहे. त्यांचा जन्मदिनांक टाकायचा आहे, आपल्या बाळाचा जन्मदिनांक टाकायचा आहे, विसरायचं नाही. ते टाकल्यानंतर स्वतःच्या अक्षरामध्ये लिहिल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. हे काम एवढं जो एवढं का सांगतोय तुम्हाला, ओरडू ओरडू तुम्हाला तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता तुम्ही त्यावेळेस तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात. ओके, त्यानंतर आहे अनुभवाचं प्रमाणपत्र, अत्यंत महत्वाचा, याला ट्रिपल स्टार देऊया. संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प यांची यांनी निर्गमित केलेले पदोन्नती पात्रता विहित नमुना पत्र, तुमच्या आयुक्तालयामधनं उपायुक्तालयामधनं जे प्रमाणपत्र तुम्हाला प्राप्त झालेलं आहे ते प्रमाणपत्र तुम्ही अपलोड करणे गरजेचं आहे. किती प्रमाणपत्र आहेत बघा या ठिकाणी, नऊच आहेत. ओके, नऊ ते दहाच प्रमाणपत्र आहेत. तर हे तुमच्याकडे आता सध्या आहेत किंवा नाही, फाईल तुमची घ्यायची आहे, धूळखात पडलेली असेल कुठेतरी कपाटामध्ये, ती काढा, चेक करा आहेत का आपल्याकडे. आणि ज्या महिला कॅटेगरीमध्ये आहेत, अजून एक सांगायचं राहिलं या ठिकाणी, एनसीएल, एनसीएल म्हणजे परत एकदा काल कमेंट आली होती, एनसीएल म्हणजे काय sir? Non creamy layer certificate. काय? Non creamy layer certificate O B C करिता लागेल, काढून ठेवायचं. जरी खुल्या प्रवर्गामधनं जागा भरल्या जाणार असतील तरीही तुमचं कॅटेगरीमध्ये असाल, caste certificate non creamy layer upload करायचं आहे आणि त्याते सांगायचं आहे मी ओबीसी मध्ये आहे, मी एससी कॅटेगरीमध्ये आहे, मी एसटी कॅटेगरीमध्ये आहे, नमूद करायचं आहे, कारण तुम्हाला नंतर फायदा होणार आहे त्याचा. ओके, तर ही पूर्ण कागदपत्राची यादी दिलेली आहे, लक्षात आला असेल एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या, जे विद्यार्थी नंतर बघत असतील व्हिडिओ, स्क्रीनशॉट काढायचा आहे. झाला असेल तर काय दिलेलं आहे, वरील नमूद वरील नमूद करण्यात आलेल्या पैकी पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांचा वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, हिंदी व मराठी भाषेचे प्रमाणपत्र, संगणक ज्ञान पुरावा, अनुभवाचे प्रमाणपत्र याची पडताळणी बालविकास प्रकल्प अधिकारी संबंधित यांची जबाबदारी राहील. ओके, तुमची जबाबदारी नाही, बालविकास प्रकल्प अधिकारी जे क्लास टू एमपीएससी मार्फत नियुक्त होतात त्यांचे जबाबदारी राहील. यामध्ये सर्वसाधारण सूचना दिलेली आहे. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला भर स्वीकारायचे आहेत. उमेदवारास मुख्य सेविका या पदावर फक्त एकच अर्ज सादर करता येईल. किती? एकच अर्ज सादर करता येईल एका उमेदवाराला, एका अंगणवाडी सेविकाला एकच अर्ज. अर्ज सादर करण्याकरिता या वेबसाईटला भेट द्यायची. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख निश्चित केलेल्या तारखेला वेळेला ती बंद होणार आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरणे गरजेचं आहे. अधिकृत संकेतस्थळावरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, दुसऱ्या संकेतस्थळावर उपलब्ध नसणार आहे. ओके, आता बघा तुम्हाला अगोदर पण सांगितले, परत एकदा सर्वांकरिता सूचना आहे.
डबल ओ अकॅडमी मध्ये ऑफिसर ऑनलाईन अकॅडमी ही एकमेव अकॅडमी आहे अंगणवाडी मुख्य सेविका करिता. ओके, सगळ्या कोणत्याच अकॅडमीमध्ये नोट्स उपलब्ध नाहीत किंवा जे आपण घेतोय आपला आतापर्यंत मेंटरशिप बॅचचा आउटपुट रिझल्ट असेल, खूप साऱ्या महिला आपल्या लागलेल्या आहेत. ओके, ज्या बॅच जॉईन केलेल्या आहेत, ज्यांनी रेग्युलर असेल, मेंटरशिप बॅच पण आहे, यामध्ये पर्सनल गायडन्स, तुम्हाला टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे, टाइम टेबल ठरवून दिला जाणार आहे, तुमचे वीक पॉईंट आहे ते स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न असणार आहे, वर्कआउट तुमच्याकडून सर्व करून घेतलं जाणार आहे, डेमो क्लास असतील, डेमो पेपर घेतले जातील. तर याकरिता आपल्याला अंतर्गत भरतीची बॅच स्टार्ट आहे, आयसीडीएस कायदे, पोषण अभियान सर्व सर्व तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा मोबाईल क्रमांक आहे अकॅडमीचा, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. अगदी क्षणाचाही विलंब करायचा नाहीये, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तीस तारखेपासून, कधीपासून फॉर्म भरणं सुरू होणार आहे तर तीस एप्रिल. आजची किती तारीख आहे? तारीख किती आजची? सव्वीस, म्हणजे चार दिवसानंतर फॉर्म सुरू होणार आहे, परंतु आपल्याकडे अगोदरच आलेली आहे, कारण तर आपण फक्त नाही फक्त अंगणवाडी मुख्य सेविका करिता अपडेट देत असतो. कुठनं महिला बाल विकास आयुक्तालयामध्ये भेट दिलेली होती, निवेदन तुम्हाला माहिती आहे दिलेलं होतं, लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करा, आपलं निवेदन त्यांनी प्राप्त केलेलं होतं. ओके, अजून जर तुमचे काही पर्सनल प्रॉब्लेम असतील तर कॉल करायचे आहेत. ओके, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Thank you.